एका छोट्या गावात आर्या आणि स्नेहा नावाच्या दोन जिवलग मैत्रिणी राहत होत्या. त्यांची मैत्री लहानपणापासूनची होती. त्या एकमेकींशी सगळं शेअर करत आणि प्रत्येक सुखदुःखात एकमेकींच्या सोबत असत. आर्या खूप हुशार होती आणि तिचं स्वप्न मोठं शिक्षण घेऊन नोकरी मिळवायचं होतं. पण अचानक तिच्या वडिलांचं निधन झालं आणि तिच्या कुटुंबाची आर्थिक परिस्थिती खूपच खालावली. घर चालवण्यासाठी तिला शाळा सोडण्याचा विचार करावा लागला. ती खूप निराश झाली होती. स्नेहाला हे कळलं तेव्हा तिने आर्याशी बोलून तिला धीर दिला. स्नेहाने ठरवलं की ती आर्याला या परिस्थितीतून बाहेर काढणार. तिने आर्याच्या आईशी बोलून तिला शाळा सोडू न देण्याचा आग्रह धरला. स्नेहाने तिच्या वडिलांकडून थोडे पैसे उधार घेऊन आर्याला शाळेची फी भरून दिली. फक्त इतकंच नाही, तर स्नेहाने आर्याला अभ्यासात मदत केली. दोघी एकत्र अभ्यास करत आणि स्नेहा तिला नेहमी प्रोत्साहन द्यायची. तू यशस्वी होशील, हे वाक्य स्नेहा वारंवार म्हणायची. काही वर्षांनी आर्याने शिक्षण पूर्ण केलं आणि तिला शहरात चांगली नोकरी मिळाली. ती आपल्या कुटुंबाला आर्थिक मदत करू लागली. तिच्या मेहनतीमुळे कुटुंबाची परिस्थिती सुधारली. एके दिवशी आर्या गावात परत आली आणि स्नेहाला भेटली. तिने स्नेहाचे आभार मानले आणि सांगितलं, तुझ्या आधारामुळे मी आज इथपर्यंत पोहोचले आहे. तुझ्या मदतीशिवाय हे शक्यच नव्हतं. त्या दोघींच्या डोळ्यात आनंदाश्रू होते. या घटनेने त्या दोघींनी ठरवलं की त्यांनी मिळवलेलं यश इतर गरजू लोकांसाठी वापरायचं. त्यांनी गावात मुलांसाठी एक शिक्षण केंद्र सुरू केलं. मैत्री ही संकटात खऱ्या संपत्तीप्रमाणे असते, हे त्यांनी आपल्या जीवनाने दाखवून दिलं.